सहकार दिंडीचे नाशकात जल्लोषात स्वागत. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त मुंबई ते शिर्डी आणि नागपूर ते शिर्डी सहकार दिंडीचे शहरामध्ये स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र राज्य सहकार खाते आणि जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था व राज्य पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणजे सहकार परिषदेचे आयोजन करण्यात आले असून या परिषदेसाठी महाराष्ट्रभरातून पतसंस्थेतील सदस्य, पदाधिकारी आणि शासनाचे अधिकारी उपस्थित राहणार असून या निमित्ताने मुंबई आणि नागपूर येथून निघालेल्या सहकार दिंडीचे नाशिक येथे गडकरी चौकात आगमन होताच महाराष्ट्र राज्य सहकार खाते, जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था व राज्य पतसंस्था फेडरेशन यांच्या वतीने दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले. या प्रसंगी विभागीय निबंधक संभाजी निकम यांच्या हस्ते दिंडीचे पूजन करून दिंडी शिर्डीकडे रवाना करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी, तालुका निबंधक संदीप जाधव, राजीव इप्पर, संजय गीते, मनीषा खैरनार, राजेश सानप, अशोक काकड, डॉक्टर सुनील ढिकले, कार्याध्यक्ष नारायण वाजे, संचालक अशोक व्यवहारे, राकेश चव्हाण, कल्याणी नागरे, सहकारी पतसंस्थेच्या संचालिका डॉक्टर अंजली पाटील, सतीश पुरोहित, राजेंद्र लोखंडे, बापूसाहेब गायकवाड यांच्यासह जिल्ह्यातील सहकारी पतसंस्थेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित.
मी डॉक्टर अंजली पाटील, महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आणि नाशिक जिल्हा नागरी सहकारी पतसंस्थांचे सहकारी फेडरेशन यांच्या वतीनं आज आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त नाशिकमध्ये अतिशय जल्लोषात, उल्हासात, अगदी जोशपूर्ण वातावरणामध्ये सहकार दिंडीचं आज आयोजन करण्यात आलं होतं. ही दिंडी सहकाराचे संस्कार जनमानसात रुजवावे, सहकाराला प्रतिष्ठा मिळावी, पतसंस्थांना प्रतिष्ठा मिळावी यासाठी खास करून आयोजित करण्यात आली आहे. पूर्ण महाराष्ट्रभर कैलासवासी धनंजयराव गाडगीळ आणि कैलासवासी वैकुंठभाई मेहता यांच्या स्मरणार्थ या दोन दिंड्या काढण्यात आलेल्या आहेत. आत्ता जी दिंडी आली ती मुंबईहून कैलासवासी धन वैकुंठभाई मेहता यांच्या स्मरणार्थ नाशिकपर्यंत आलेली आहे. ही शिर्डीला जाणार आहे. शिर्डीला जाण्याच्या आधी लोणीला, जिथं सहकाराचं पहिलं आपण म्हणूया की सहकाराचा पहिला साखर कारखाना जिथं स्थापन करण्यात आला होता, त्या ठिकाणी या सहकार स्थळावर, स्मृती स्थळावर या पालखी जाणार आहेत दोन्ही पण. आणि दिनांक आठ आणि नऊ फेब्रुवारीला शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकार परिषद होती आहे. त्यानिमित्तानं एकूण साधारणतः सहा देशांचे बारा प्रतिनिधी आणि सहा राज्यांचे प्रतिनिधी शिर्डी इथे येणार आहेत. एकूण दहा हजार पतसंस्थांचे कार्यकर्ते या ठिकाणी जमणार आहेत. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सहकार सहकार आणि सहकारमय असा महाराष्ट्र झालेला आहे. आज नाशिककरांनी खूप जल्लोषात स्वागत केलं आहे. त्याबद्दल नाशिककरांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.